वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात मांडला शिवारात 12 मार्च रोजी 3 वर्षाचा निरागस चिमुकला बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घराच्या अंगणात खेळत असताना काही क्षणातच तो अचानक गायब झाला. कुटुंबियांनी तातडीनं शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा कुठेही ठाव ठिकाणा न लागल्यानं गावात भीतीचं वातावरण पसरलं. या घटनेला 4 दिवस उलटून गेले तरी प्रशासनाला अद्याप कोणतेही ठोस धागेदोरे हाती लागले नाही. पोलिसांनी वन विभागाच्या मदतीनं शोध मोहीम सुरू केल्याचा दावा केला असला तरी प्रत्यक्षात कोणतेच ठोस परिणाम दिसून येत नाही. हा चिमुकला अचानक नाहीसा कसा झाला? अपहरण झाले आहे का, की जंगली प्राण्यांचा हल्ला झाला आहे, असे प्रश्न उपस्थित होते आहे. गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप दिसून येत असून पोलीस आणि प्रशासनाच्या दिरंगाईवर रोष व्यक्त केला जात आहे. जर हा मुलगा पळवला गेला असेल तर प्रशासनाचा हलगर्जीपणा गंभीर आहे. स्थानिक नागरिक पोलीस आणि वन विभागाच्या शोध मोहिमेवर नाराजी व्यक्त करत आहे. हा अपहरणाचा प्रकार असावा अशी शक्यता देखील वर्तवली जाते आहे. कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आईवडिलांचा आक्रोश अंतकरण पिळवटून टाकणार आहे. माझ्या बाळाला परत आणा, नाहीतर आम्ही आमचे प्राण गमावू, असा हताश इशारा मुलांच्या आईने दिला आहे. घरात आक्रोश आणि अश्रूंचा पूर पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले आहे. प्रशासन खरंच युद्ध पातळीवर तपास करत आहे की केवळ कागदोपत्री कारवाई सुरू आहे, हा मोठा प्रश्न आहे. पोलिसांनी आतापर्यंत ड्रोन, श्वान पथक आणि गावातील CCTV footage तपासले असल्याचं सांगितलंय, मात्र ठोस पुरावे समोर आलेले नाही. ही शोध मोहीम केवळ औपचारिक ठरत आहे का? हा मुलगा सुखरूप परत येईल का, की आणखीन काही धक्कादायक समोर येईल? पोलीस आणि वन विभाग लवकर यश मिळवणार की फक्त वेळकाढूपणा करणार? गावकरी प्रशासनाच्या अपयशाविरोधात रस्त्यावर उतरतील का? संपूर्ण जिल्ह्याचं या प्रकरणाकडे लक्ष लागलंय. Garja Maharashtra 24 News करिता विश्वास बांगरे सोबत अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.